Deolali camp परिसरात झालेल्या चोरीचा गुन्हा उघडकीस आणून 4,40,000 रुपये किमतीची सोन्याची लगड आणि मोबाईल हस्तगत करून चोरी करणारा विधी संघर्षित बालक ताब्यात. देवळाली कॅम्प, नाशिक. फिर्यादी यांचे राहते घर हरिवाटिका सोसायटी, संसरी लेन नंबर 1, देवळाली कॅम्प, नाशिक येथून घरातून सोन्याचे मंगळसूत्र, ब्रेसलेट असे एकूण 5 तोळे सोन्याचे दागिने यांची चोरी झाली होती आणि त्यावरून फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन येथे गुन्हे रजिस्टर नंबर 64/2025, भारतीय न्याय संहिता कलम 303(2) याप्रमाणे गुन्हा दाखल केला होता. त्यानुसार दिनांक 27/6/2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट देऊन फिर्यादी याच्यासोबत घडलेल्या घटनेविषयी सविस्तर माहिती घेऊन अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना सहाय्यक उपनिरीक्षक गुलाब सोनार आणि पोलीस हवालदार मनोज परदेशी यांना गोपनीय माहिती मिळाली की लेन नंबर 1, देवळाली कॅम्प, नाशिक येथील घरातून सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली होती. सदरची चोरी ही संसरी येथे राहणारा एक विधी संघर्षित बालिक याने केलेली असून तो त्याच्या मित्रासोबत संसरी गाव परिसरात फिरतो आहे, अशी बातमी मिळाल्यावरून सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2, नाशिक यांना देऊन त्यांनी मार्गदर्शन करून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी अशांना मिळालेल्या माहितीच्या आधारे छापा लावून विधी संघर्षित बालक 2 गौरव जितेंद्र गांगुर्डे, राहणार रेणुका सोसायटी, देवळाली कॅम्प, 3 विजय संतोष अस्वले, राहणार बलकवडे शाळेजवळ, भगूर, साहिल गणेश कासार, राहणार सुतार गल्ली, कदमवाडा, भगूर अशा आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदर गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याचे मंगळसूत्र हे विधी संघर्षित बालक यांनी त्याचे मित्र साहिल गणेश कासार, गौरव जितेंद्र गांगुर्डे, विजय संतोष अस्वले यांच्या मदतीने सोनाराला विक्री केले होते. त्यावरून 3,60,000 रुपये किमतीचे 4 तोळे सोन्याची लगड तसेच ॲपल कंपनीचा 80,000चा मोबाईल असा एकूण 4,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. संशयितांनी दिलेली कबुली यावरून गुन्हा उघडकीस आलेला आहे. तरी संशयित इसम यांना पुढील कारवाई कामी जप्त मुद्देमालासह देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी अहिरे हे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे Sandeep Mitke यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार नंदकुमार नंदुर्डीकर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वज्रे आदींनी केली आहे. Bharat Chavan, BBCS news, Deolali camp, Nashik.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभाग.